राधे राधे. मी Balkrishna yatra company च्या वतीने स्वागत करतो आहे. आपण थायलंडमधील पुकेट पुकेटमधील रेडिसन हॉटेलमध्ये या ठिकाणी उतरलेलो आहे. अतिशय सुंदर नजारा. रूमचं दृश्य आपण बघूया. रूममध्ये अशा पद्धतीच्या रूम आहेत. मी आता ह्या डोरमध्ये रूम उघडतोय. सुंदर नजारा. ही गॅलरी आहे. रूममध्ये अशा पद्धतीने बसण्यासाठी टेबल. पुन्हा अशा पद्धतीने इथून पुढे एंट्री पूर्ण टोटल एसी आहे. आत एंट्री केल्यानंतर अशा पद्धतीनं हा नजारा. इथं फोन, टेबल, खुर्ची, इथं बसून आपण काही प्लॅनिंग करू शकतो. समोर असा भला मोठा टी व्ही आहे. इथे या ठिकाणी सोफा सेट, अतिशय सुंदर असा असणारा हा नजारा. टोटल एसीमध्ये इथं या ठिकाणी बसून प्लॅनिंग करण्यासाठी हा हॉल आहे. इथून पुढं हा एसीचा कंट्रोल, रिमोट कंट्रोल, इथे टेबल, ड्रावर वगैरे, याच्यामध्ये आत फ्रीज फ्रीज वगैरे आहे. या ठिकाणी चहा कॉफी करण्यासाठी, हे सगळं गरम करण्यासाठी इथंही चहा कॉफीची पॉकेट वगैरे सगळं काय अशा पद्धतीने नियोजन. हा आणि हा एसी बेडरूम. या बेडरूममध्ये टू शेअरिंग असं असणारं हे नियोजन. टोटल एसी. इथल्या रूमचा हा रिमोट कंट्रोल एसीचा. अशा पद्धतीने अप्रतिम असे बेड. इकडून अशा पद्धतीनं पडदा सारला का निसर्गाचं सौंदर्य त्या कुशीमध्ये असणारं हे Radisson hotel, five star category. असं सुंदर असा नजारा. इथं यात पुन्हा एक स्पेशल टी व्ही आहे. अशा पद्धतीचं हे सर्व छत्री असेल. अशा पद्धतीनं नाईटसाठी हे नियोजन. इथं यात फ्रीज आहे, इस्त्री, हे सगळं नियोजन.
बघत आहोत. अप्रतिम नजारा, अशी पद्धतीची रूम. तर बाथरूममध्ये आपण जाऊया. अशा पद्धतीचा हा बाथरूम आहे. अतिशय सुंदर वॉश बेसिन. या ठिकाणी ॲडजस्टमेंट, आयना, आरसा. हा काचेमध्ये अगदी असणारा बाथरूम, लेट्रिन. सुंदर असा बाथरूम सुद्धा एसी आहे. एसी बाथरूममध्ये अशा पद्धतीचा. राधे राधे. आणि हा रूम आता चेकआउट करतो आहोत आम्ही. आज आपल्या इंडियामध्ये मायभूमीमध्ये परतण्यासाठी हे नियोजन. अप्रतिम असं हे दृश्य. आणि आता बॅग घेऊन आम्ही चेकआउटला निघालेलो आहोत. आता पुन्हा करावीला जाणार. हे समोर हा देखावा आहे हॉटेल. निश्चित आपल्याला आवडेल हीच अपेक्षा. राधे राधे. धन्यवाद.